अमानुष मारहाण प्रकरणी दाद मागण्यासाठी कुटुंबासह सामाजिक कार्यकर्ते धडकले पोलीस स्टेशनवर. अटक करा या मागणीसाठी पोलीस स्टेशन समोर ठिय्या आंदोलन, मोठ्या प्रमाणात नारेबाजी. सहकार मंगल कार्यालयात पेटी वाटपाच्या दरम्यान मुलाला अमानुष मारहाण करण्यात येऊन हातपाय फ्रॅक्चर केले. त्यामुळे आरोपीवर कारवाई करून न्याय द्यावा अशी मागणी ठाणेदार यांना मुलाची आई सुरेखा भगत यांनी दिलेल्या निवेदनातून केलेली आहे. तर पीपल्स रिपब्लिकन पार्टी जिल्हाध्यक्ष मेघराज डोंगरे यांनीही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना ठाणेदार यांच्यामार्फत निवेदन देऊन दोषीवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. याप्रसंगी बसपा महाराष्ट्र अध्यक्ष सुनील डोंगरे, पिरिपाचे मेघराज डोंगरे, पंकज वाघमारे, काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष कवडू मेश्राम, बसपा प्रभारी मनोज माहुरे, बसपा महासचिव प्रदीप मेंढणे, भीम टायगर सेना जिल्हा उपाध्यक्ष गौतम कुंभारे, बंडू पाचोडे, अंकुश पाटील, अमोल रंगारे, प्रफुल्ल क्षीरसागर, संभाजी ब्रिगेड अध्यक्ष श्री वाळके, प्रमोद पठाडे, प्रवीण रामटेके, राहुल दुपारे, प्रवीण काळे, विनोद डोमे, विनोद पायले, लक्ष्मण वाळके, प्रकाश कुळमेती, प्रतिभा डोंगरे, महाराष्ट्र प्रदेश महासचिव बसपा डॉक्टर मोहन राईकवार, जिल्हाध्यक्ष अनुप भैसारे, ॲडव्होकेट चंद्रशेखर डोंगरे, नरेंद्र पखाले, सुरेश मेहरे, विनोद डोंगरे, रोहन हिवाडे, संभाजी ब्रिगेड आरबी अध्यक्ष आदी अनेकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. मोठ्या प्रमाणात याप्रसंगी नारेबाजी करण्यात आली.
मारणाऱ्या पोलीस कर्मचारी कारवाई झालीच पाहिजे. अक्षय भगतला मारणाऱ्या पोलीस कर्मचारी कारवाई झालीच पाहिजे. अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा. बीजेपी गव्हर्नमेंट मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. बीजेपी गव्हर्नमेंट मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. बीजेपी गव्हर्नमेंट मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा. मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.